मित्रांनो, जग दिसायला जितके सुंदर दिसते तितकेच ते रहस्यमय आणि अद्भुत दिसते. तुम्ही याआधी जगातील काही अशाच अद्भुत आणि रहस्यमय गोष्टींबद्दल ऐकले असेल. आज आम्ही तुम्हाला अशाच काही रहस्यमय गोष्टींची माहिती देणार आहोत. नंबर 1, जगात असे एक ठिकाण आहे ज्या ठिकाणी समुद्र आणि वाळवंट एकत्र येतात. आश्चर्य वाटते ना? पण आफ्रिकेतील Namibia नावाच्या ठिकाणी ही जागा आहे. या ठिकाणी जगातील सर्वात प्राचीन वाळवंट आहे, जे जवळपास 5 दशलक्ष वर्षाहून अधिक जुना आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी दिसणारे वाळूचे ढिगारे हे जगातील सर्वात मोठे असल्याचे बोलले जाते. फॅक्ट नंबर 2, महाराष्ट्रात hariyal नावाचा एक पक्षी आढळतो. हा पक्षी कधीच जमिनीवर पाय ठेवत नाही. तो नेहमी उंच उंच झाडांवर किंवा जंगलात राहणे पसंत करतो. हा पक्षी अनेकदा पिंपळ किंवा वटवृक्षांवर आपले घरटे बांधतो. hariyal हा पक्षी नेहमी थव्यांमध्ये आढळतो. Thank you. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.